मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं दिनांक बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या सोहळ्याला राज्यभरातून शिवप्रेमी मोठ्या संख्येनं आले होते. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेतले. जिजाऊ जन्मोत्सवाचा दिवस ही देशातील लोकांसाठी एक पर्वणी असते. मा जिजाऊंचं दर्शन घेणं आणि वर्षभराची शिदोरी सोबत घेऊन जाणं असा हा माझ्यासाठी महत्त्वाचा दिवस असतो, असं मंत्री आकाश फुंडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
दादा, आज अ, जिजाऊ जन्मस्थळावर तुम्ही आले आहे, काय सांगाल?
हा दिवस म्हणजे जिल्ह्यातील नाही, महाराष्ट्रातील नाही, तर देशातील सर्व लोकांसाठी एक पर्वणी असते. मा जिजाऊ ज- साहेबांचं दर्शन घेणे आणि वर्षभराची शिदोरी सोबत घेऊन जाणे हा असा दिवस आहे. मा जिजाऊंचे विचार घेऊन आम्ही घरी जातो आणि ह्या विचारांवर आमचं वर्षभर निघते. या विचाराने आम्ही चालतो आणि आमच्या जीवनाचं सोनं करून देत असतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.